खेड तालुक्यातील परिसरात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याने अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत, तर काही जण आपला जीव वाचवत वाचवत आपल्या शेतातील कामे उरकताना दिसत आहे. मात्र अशाच एका बिबट्याला माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्राच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही पिंजरा न लावता रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला जिवंत पकडले. ही घटना पिंपरी ठाकूर येथील वाळूंजनगर परिसरात घडली आहे. माणिकडोह बिबट निवारण केंद्रातील प्रमुख डॉक्टर अजय देशमुख व त्यांच्या टीमने आपला जीव धोक्यात घालून ह्या बिबट्याला पकडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. डॉक्टर अजय देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून ह्या बिबट्याला पकडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. डॉक्टर देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद. Bureau report, Vighnahar Times, Chakan.
झालं काम, तुम्ही जावा ना आता.
आम्ही गेलो मग
चला खाली खाली, पुढे घ्या, पुढे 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 घ्या, पुढे घ्या.
माझ्या मागं वीर नाही ना रे?
Battery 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 battery.
हे धर, ते.
इधर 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 इधर.
गाडी गाडी आली का बोरे?
नाही रे क्या?
बोरे, गाडी गाडी बघा.
खेतवाला आदमी.
सर सर, चला मागे. We keep it in back side आहे. पाटील भाऊ साहेब, चला.
मी राहिलोय बरं का.
हो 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 मामा, बाजूला, काटे लागतील. ऐसे ही झुके रहना, ऐसे ही झुके रहना सर. ये हाँ.
पिंपरी, ठाकूर पिंपरी येथून वन विभागाचा फोन आला माणिकडोह बिबट निवारा केंद्राला. आपले DFO Yuvraj Mohite साहेब यांनी फोन केला की एक बिबट तिकडे चालत चालला आहे आणि तो बिबट आजारी वाटतोय आणि एका झाडाखाली बसून आहे, असं त्यांची प्राथमिक माहिती होती. माणिकडोह बिबट निवारा केंद्राची टीम 5:30 वाजता लगेच इथून हलली आणि घटनास्थळी 7 वाजेपर्यंत पोहोचली. आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं की हा जो रेस्क्यू होता हा नॉर्मल रेस्क्यू नव्हता की कुठेतरी फसलेला आहे बिबट्या आणि आपल्याला त्याला काढून आणायचा आहे. हा जो रेस्क्यू होता हा थोडा चॅलेंजिंग होता. तो बिबट्या मोकळा होता कम्प्लिटली आणि त्या बिबट्याला आपल्याला बेशुद्ध करायचं होतं. तो अशा परिस्थितीत होता की तो आजारी होता, हळूहळू चालत होता आणि पूर्ण ज्या टणटणीचे झाडं असतात, लँटेनाचं झाडं असतं, त्यामध्ये तो जाऊन बसला होता. पूर्ण तो झाडांनी तिकडे काहीच दिसत नव्हतं, अंधार पडलेला होता, 7 वाजले होते आम्ही तिथे जेव्हा गेलो तेव्हा. माणिकडोह बिबट निवारा केंद्राची टीम तिथे गेल्यानंतर त्याला पहिले सर्च केलं. सर्च केल्यानंतर आम्हाला तो एका लँटेनाच्या झाडामध्ये तो बसून लपून बसलेला दिसला व त्याचा मागचा पोर्शन आम्हाला भेटत होता. सुदैवानं आमच्यासाठी ती चांगली न्यूज होती, कारण आम्हाला मागच्याच पोर्शनला त्याला डार्ट करायचं होतं. आम्ही त्याला तेव्हा डार्ट केला, लगेच आम्ही त्याला डार्ट केला. पहिलाच डार्ट हा सक्सेसफुली लागला, परंतु त्यानंतरही आमचे चॅलेंजेस थांबले नाही. तो लगेच उठला आणि परत चालायला लागला. चालता चालता एक समोर विहीर होती, तो विहीर समोरच नेमका थांबला होता. आता आम्हाला मनात ही भीती होती की जर तो बेशुद्ध पडला तर त्या विहिरीत पडणार आहे. परंतु आमच्यासोबत लक आमच्यासोबत होतं आणि तो बिबट्या विहिरीच्या अगदी बाजूला कडेला तिथं बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडत असताना आमची टीम सगळं ऑब्झर्वेशन करत होती, दुरून सगळं बघत होती काय सुरू आहे. त्यानंतर आम्ही हळूच जाऊन कोकणे मामा आणि मी स्वतः आम्ही हळूच जाऊन त्यामध्ये एक स्नेअर पोल असतो तो गळ्यात अडकवला व दोघांनी मिळून तो बिबट्या आम्ही स्ट्रेचरवर ठेवला आणि लगेच ती घटनास्थळाहून हलवला. आता हा जो बिबट्या आहे ही मादी आहे, 6 वर्षाची, परंतु हे खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये आम्ही आणल्यानंतर याला आता सलाईन वगैरे लावलेलं आहे, अँटीबायोटिक्स वगैरे ज्या आमच्या रुटीन गोष्टी असतात त्या सगळ्या आम्ही सुरू आहे. पण हा क्रिटिकल कंडिशनमधला बिबट्या आहे. ब्लड रिपोर्ट घेतलेले आहे आम्ही. ब्लड पाठवल्यानंतर आम्हाला कळेल की या बिबट्याला नेमका आजार काय आहे व त्यावरनं आम्ही याच्या समोरचे उपचार साध्य करू. तर मला हेच सांगायचं आहे की माणिकडोह बिबट निवारा केंद्राची टीम पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या एक रेस्क्यू पार केला आणि एका बिबट्याला वाचवण्यात आत्तापर्यंत तरी यश आलं.